26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एकदम सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता शालेय मुलांसाठी. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्व येथे 26 जानेवारी म्हणजेच आपल्या प्रजासत्ताक दिनाचा उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. 1950 साली याच दिवशी आपल्या देशाचे संविधान लागू झाले आणि भारत एक गणराज्य बनला. या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण ठेवतो. त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले आणि आपल्याला एक मजबूत आणि न्याय्य समाजात राहण्याचा हक्क मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले आपले संविधान आपल्याला समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांचे महत्त्व शिकवते. आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपल्याला एकत्र काम करावे लागेल. शिक्षण, एकता आणि प्रामाणिकपणा हे आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्याचे आधार आहेत. चला, आजच्या दिवशी आपण ठरवूया की आपण चांगले नागरिक बनू आणि आपल्या देशाचा अभिमान वाढवू. जय हिंद, जय भारत. जाता जाता एक सांगतो, जिथे सगळ्या जाती धर्मांना मान आहे असा आपला भारत देश महान आहे. संविधान दिलं जे बाबासाहेबांनी, त्यांच्यामुळे आपला अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. निबंध किंवा भाषण म्हणून हे लिहून घ्या, सबस्क्राईब करा, आपल्या विद्यार्थ्यांना पाठवा.